पुढची बातमी. बहुजन समाज पक्षाच्या अध्यक्षा मायावती यांची आज नागपुरात जाहीर सभा होणार आहे. नागपूरच्या बेझनबाग मैदानात ही सभा आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्रात निवडणूक प्रचाराची मायावती यांची ही पहिलीच जाहीर सभा असून या सभेवर पावसाचं सावटही आहे. या सभेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
बेझनबाग मैदानामध्ये ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. पूर्व पहिल्या पाच टप्प्यातील म्हणजे पहिल्या टप्प्यातील मतदारसंघात जे निवडणुका होत आहे, ज्यामध्ये नागपूर, रामटेक, गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया भंडारा या जागांचा समावेश आहे. या जागांवरील जे उमेदवार आहेत बहुजन समाज पक्षाचे, त्यांच्या प्रचारासाठी ही संयुक्त सभा नागपुरात आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेसाठी पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे आणि आज संध्याकाळी ही सभा पार पडणार आहे. मायावती दुपारच्या वेळेस नागपुरात हजर होतील, त्यानंतर त्या दीक्षाभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जाणार आहेत आणि तेथून मग या सभास्थळी पोहोचणार आहेत. विदर्भाचा आणि पहिल्या टप्प्याचा जर विचार केला तर पूर्ण जागांवर बहुजन समाज पक्षाने पूर्ण बळानिशी आपले उमेदवार उभे केलेले आहेत. कोणाशीही युती किंवा आघाडी न करता हे उमेदवार उभे करण्यात आलेले आहेत. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये बहुजन समाज पक्षाच्या उमेदवारांनी लक्षवेधी अशा मतं प्राप्त केलेली आहेत आणि त्या अनुषंगाने ही निवडणूक देखील बहुजन समाज पक्षासाठी महत्त्वाची आणि तेवढीच महत्त्वाची ठरण्यात ठरत आहे. पाचही लोकसभा जागांवरील त्यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रात आणि तेही नागपुरात येऊन ही पहिली सभा मायावतींची होत आहे आणि या सभेत मायावती काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.